आज कढी बनवायचा मूड आला. आज आहे शनिवार आणि शनिवारी थोडासा हात आवरताच घेतला जातो, कारण उद्या आहे संडे, म्हणजे इलॅबोरेट जेवण आणि नॉनव्हेजची रेलचेल. तर शनिवारी आहे व्हेज जेवणाचा प्रोग्रॅम आणि मी माझ्या कुकला ही अशी इन्स्ट्रक्शन्स देऊन ठेवलेल्या असतात की आज काय काय बनवायचं आहे. आणि ही जी वस्तू आहे ही मी माझ्या प्रवासातल्या खरेदीबद्दल मी व्हिडिओज केले होते, त्यामधली ही एक वस्तू आहे. तर त्याची लिंक मी व्हिडिओमध्ये देणार आहे इथे वर, तो तुम्ही नक्की बघा. 3 पार्ट्समध्ये तो आहे, माझा व्लॉग होता तो आणि त्याचे 3 पार्ट्स आहेत. आणि ही अशी उपयोगी वस्तू रिमाइंडर <laughs> इन्स्ट्रक्शनसाठी. तर कढी, आणि कढी जी आहे ना ती काही काही गोष्टी मला स्वतः बनवायला खूप आवडतात, कारण मला ती टेस्ट खूप आवडते, माझ्या हातची कढी, आणि मी शिकले माझ्या आईकडून. तर ही जी कढी आहे टिपिकल maharashtrian kadhi आहे, त्यात काही विशेष नाही हो <laughs> कारण मी काय मोठी शेफ वगैरे नाही आहे आणि माझ्या फार मोठ्या काही रेसिपीज वगैरे पण नाही आहे. पण अशा प्रकारचा कंटेंट जर तुम्हाला आवडत असेल तर मला जरूर कळवा. तर आपण सुरू करूया कढी. कढीसाठी आपल्याला लागणार आहे थोडं बेसन, कारण आपल्याला ताकात ते मिसळून घ्यायचं आहे, ताक फुटू नये म्हणून, कढी थोडी दाट व्हावी म्हणून. तर बेसन आधी मी अशा या पातेल्यात घेतलेलं आहे आणि डायरेक्ट मी सगळं पाणी त्याच्यात मिक्स करणार नाहीये. कढी आहे या भांड्यात आणि हा एक तांब्या आहे स्टीलचा. आणि तुम्हाला माहिती आहे का, या तांब्यात तुम्ही रोजचं जे दूध असतं त्याच्यावरची जी साय असते ती साय जमा करून फ्रीझरमध्ये ठेवू शकता. साय काठोकाठ भरत आली की याच्यातच तुम्ही विरजण लावू शकता आणि या विरजणाचं ताक करणं अतिशय सोपं आहे. साईचं ताक, ताकावर लोणी, लोण्याचा गोळा काढून त्याचं तूप बनवायचं तर आहेच खमंग, पण ताक या तांब्यातच आपण ठेवू शकतो आणि तसा वापरू शकतो. तो एक सिंगल भांड्याचं जे आहे ना, तर ताक बनवण्याची पूर्ण ही प्रोसेस ती पण मी एक्सप्लेन केली होती. आणि या प्रकारचा फिलिप्सचा ब्लेंडर जर तुमच्याकडे नसेल तर त्याचा प्रॉडक्ट रिव्ह्यू माझ्या चॅनलवर आहे, तुम्ही नक्की पहा. आणि ताक करणं, भांड्यातच ताक करणं अतिशय सोपं होऊन जातं आणि ह्याचा डेमो मी दिलेला होता. आणि या सगळ्या वस्तू ज्या आहेत माझ्या स्वयंपाकघरातल्या वस्तू, त्याची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. जसं फिलिप्सचा ब्लेंडर म्हणा किंवा हा माझा 4 बर्नरचा हॉब आहे फेबरचा, त्याची पण लिंक माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे आणि काही उपयोगी वस्तूंची पण लिस्ट आहे. तर ही आहे पूर्वतयारी. आपल्याला कढीसाठी लागणार आहे हे आलं आहे ना, हे मी बारीक कापून नाही वापरत, हे त्याचे ज्युलियन्स वापरते आणि याचा एक तर टेस्ट तर अतिशय छान येतेच आणि कढी खाता खाता दाताखाली हे आलं येतं तेव्हा मला त्याची खूपच टेस्ट आवडते. लसणाच्या 4 पाकळ्या घेणार आहे मी, कापलेली मिरची आहे आणि कढीपत्ता तर पाहिजेच. आणि माझ्याकडे झाड आहे कढीपत्त्याचं, हा घरचाच कढीपत्ता, अतिशय सुगंधी, ताजा, पेस्टिसाइड विरहित ऑर्गॅनिक कढीपत्ता. आणि ही थोडी कोथिंबीर कढी झाल्यानंतर वरून थोडं गार्निशिंग करण्यासाठी. आणि हा आहे एक स्टेनलेस स्टीलचा चॉपिंग बोर्ड आणि याचा एक रिव्ह्यू, स्टेनलेस स्टील चॉपिंग बोर्डचा रिव्ह्यू मी आणणार आहे तुमच्यासाठी खास पुढच्याच आठवड्यात. तर माझ्याकडे असे एक नाही दोन दोन चॉपिंग बोर्ड्स आहेत आणि हे मल्टीपर्पज आहेत. तुम्हाला तो व्हिडिओ बघायचा असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि तो व्हिडिओ लवकरच मी आणणार आहे तुमच्यासाठी. तर चॉपिंग बोर्डचा हा उपयोग होतोच, पण हा मल्टीपर्पज आहे. माझ्याकडे एक नाही दोन चॉपिंग बोर्ड आहेत. हा एक जायंट साईज स्टेनलेस स्टीलचा चॉपिंग बोर्ड आहे ज्याचा वापर चॉपिंगसाठी तर होतोच, पण माझी जी कुक आहे ती याच्यावर चक्क पोळ्या लाटते, थालीपीठं करते आणि जेव्हा वापरात नसतो तेव्हा मी गॅसच्या मागे असा तो उभा करून ठेवते, म्हणजे भिंतीवर काही शिंतोडे वगैरे उडत नाहीत, प्रोटेक्शन राहतं. तर बरेचसे युजेस आहेत, पण आजच्या व्हिडिओचा पर्पज तो नाहीये. आज आपण बनवणार आहोत कढी महाराष्ट्रीयन स्टाईल आणि या लाईव्ह स्ट्रीममध्ये. तर बेसन घेतलंय, बेसनमध्ये थोडंसं पाणी घालून मी करणार आहे त्याला एकजीव करणार आहे आणि त्याच्यामध्ये काही गुठळ्या येऊ नयेत म्हणून त्याला घोटून घ्यायचंय. आणि हे जे बेसन आहे ते बेसन त्याच्यामध्ये आपण ताक घालणार आहोत आणि मिक्स करून घेणार आहोत. पण आधी बेसन मी घोटून एकजीव करून घेते. आणि हे बरंच आपण शिकलेलो असतो चुकांमधून की जेव्हा खूपच पाणी घातलं जातं तेव्हा बेसनच्या एवढ्या गुठळ्या होऊन जातात आणि मग त्या काही केल्या निघता निघत नाही. तर ह्या अशा प्रकारे मी बेसन घोटून घेतलंय आणि जर गुठळ्या थोड्या राहिल्याच तर ब्लेंडरनी मी त्याला एकजीव करूच शकते, हो की नाही. आणि या ब्लेंडरचा फायदा तोच आहे, कारण तुम्हाला एक मोठ्या मिक्सरच्या जारमध्ये काही गोष्टी घालायला लागणार नाहीये. ब्लेंडरचं हे जे हँडल आहे हे स्टीलचं हँडल आहे, गरम पदार्थांसाठी तर उपयोग होतोच, पण हे तुम्ही ब्लेंड करून या पातेल्यातच ब्लेंड करून वापरू शकता, धुवायलाही अतिशय सोपं. पण आज ब्लेंडरची जरूर लागणार नाहीये कारण मी युक्ती वापरलेली आहे. तर 5 जण वॉच करतायत माझा हा चॅनल. हा खरं तर मी हा व्हर्टिकल लाईव्ह स्ट्रीम करणार होते आणि व्हर्टिकल लाईव्ह स्ट्रीममध्ये खूप लोक जॉईन होऊ शकतात, पण <laughs> जसं मी सुरुवातीला सांगितलं, मी मावायला पाहिजे व्हर्टिकल लाईव्ह स्ट्रीममध्ये आणि बाकीच्या स्वयंपाकाच्या तयारीबरोबर मी मावायला पाहिजे. तर बेसन मी असं घोटून घेतलंय. तुमचे काही कमेंट्स असतील तर तुम्ही जरूर लिहू शकता. मी मधनं मधनं कमेंट्स वाचती सुद्धा आहे. हा.
आता मी याच्यात ताक घालणार आहे, हे साईचं ताक. आणि मी साईचं ताक प्रिफर अशासाठी करते कारण बरेचदा आपण साईचं ताक करतो, त्याच्यावरचं लोणी काढून घेतो, पण बरेचदा काय होतं ना, त्याच्यात छोटे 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 लोण्याचे पार्टिकल्स राहून जातात आणि मग ते आपल्याला वाटतं की अरे अरे आता ह्याचं काय करायचं. तर आपण या कढीला देणार आहोत साजूक तुपाची फोडणी आणि हे जे साईच्या ताकातलं थोडे लोण्याचा जो अंश राहिलेला असतो तो पण वितळून खूपच छान टेस्ट येते कढीला. आज जरा उशीरच झाला आहे. <laughs> लाईव्ह स्ट्रीम सेटअप करण्यातच माझा वेळ गेला. आज जेवायलाही त्यामुळे उशीर आहे आणि संडेचं तर काही विचारायलाच नको. थोडंसं मी पाणी याच्यात घालणार आहे कारण आपण बेसन घातल्यामुळे थोडा दाटपणा तर येणारच आहे कढीला, त्यामुळे थोडंसं मी पाणी पण घालणार आहे. तर हे बेसन लावलं आपण, ताकामध्ये ते मिक्स झालं आणि ह्याच्यामध्ये आता मी घालणार आहे थोडंसं मीठ चवीला. मी कढीमध्ये साखर अजिबात घालत नाही कारण मला कढीची चव मुख्यपणे आंबट पाहिजे असते, तिखट पाहिजे असते. मिरचीचा आणि आल्याचा तिखटपणा मला अतिशय आवडतो त्याच्यात. अशी ही आंबट तिखट आणि मिठाचा थोडासा खारटपणा आणि असा कढी भात, वा वा, यथेच्छ खावा. तर मी आता हे मीठ घालून विरघळून घेतलं, ताक रेडी आहे. आणि आता मी ह्याच्यामध्ये मला फोडणी करायची आहे, फोडणी देणार आहे मी आणि त्याच्यासाठी हे फोडणीचं भांडं आहे. आणि या 4 बर्नरच्या गॅस हॉबचा हाच फायदा असतो कारण आपण एका वेळी बऱ्याचशा गोष्टी करू शकतो. एका बाजूला कुकर चढवलेला असतो, एका बाजूला आमटी होत असते, एका बाजूला भाजी होत असते, कुठे फोडणी देत असतात. तर या बर्नरमध्ये सगळ्यात मोठा एक बर्नर आहे, इथे तुम्हाला दिसतोय का कल्पना नाही. सगळ्यात मोठा बर्नर या साईडला आहे, या साईडला मीडियम बर्नर आहे आणि इथे असे हे 2 बर्नर आहे. ह्या ग्लास टॉप आहे, अतिशय स्वच्छ चांगला ठेवता येतो, मेंटेन करता येतो. स्वयंपाकघरात तुम्हाला काही आवाज येत असतील तर माझे 2 डॉग्स इथे मस्ती करतायत, त्यांच्या पावलांचे <laughs> आवाज तुम्हाला येत असतील. त्यांना मी जर का बाहेर पाठवलं आणि दरवाजा लावला तर ते चैन नाही पडू देणार, त्यामुळे त्यांची मस्ती साईडला चालूच आहे. तुम्हाला <laughs> शेपटी हलताना कुठे दिसली तर ती कोको आणि मिश्का यांची मस्ती चालली आहे. तर चला आता फोडणी बनवणार आहे. फोडणीसाठी गॅस बर्नर हा ऑटो इग्निशन आहे, लायटरची गरजच पडत नाही. आणि त्याच्यावर मी हे फोडणीचं भांडं ठेवलंय आणि हे फोडणीचं भांडं थोडं त्याचा बॅलन्स जातो, त्यामुळे मी त्याच्या खाली आधाराला हे एक छोटासा खलबत्ता ठेवणार आहे.
आणि साजूक तूप फोडणीसाठी, तेलाची नाही तुपाची फोडणी फारच खमंग लागते. फक्त मला काळजी घ्यायला लागणार आहे कारण मी इथे माझा लॅपटॉपही आहे <laughs> त्यामुळे काही त्याच्यावर उडू नये याची मला काळजी जरूर घ्यायची आहे. मला वाटतं मी थोडासा माझा कम्प्युटर लॅपटॉप या साईडलाच सरकवते. चला, टेन्शन जरा कमी झालं. तूप गरम झालंय. मला आता फोडणीत काय काय पडणार आहे, तर सगळ्यात पहिले मी टाकणार आहे फोडणीमध्ये मोहरी, जिरं, छानपैकी हिंग. हिंग बाहेर काढून ठेवायला विसरले होते मी. थोडा मी गॅस बंदच करणार आहे कारण तापलेलं आहे अतिशय तूप. छानपैकी हिंग, हळद घालायची आहे पण मी नंतर घालणार आहे कारण त्याच्यामध्ये आधी मी मिरचीचे तुकडे टाकणार आहे. तुम्हाला स्क्रीनवर फोडणी दिसत नाहीये. <laughs> थोडं मग अँगल चेंज करून बघते. परत मी थोडा गॅस चालू करणार आहे कारण थोडासा डिले झाला. आता या स्टेनलेस स्टील चॉपिंग बोर्डचा दुसरा फायदा असा आहे की फोडणीमध्ये तेल तडतडतं आणि उडतं, त्याच्यासाठी ह्याचा उपयोग होतो. तर याच्यात मी लसणीच्या पाकळ्या टाकतेय आणि त्याच्यात मी टाकणार आहे हिरव्या मिरच्या आणि त्याच्यामध्ये हे जरा अंमळ जास्तच झालंय आलं, आल्याचे ज्युलियन्स. आणि आधी मी हळद घालून घेते आणि मी नंतर सगळ्यात शेवटी गॅस बंद आता करते आणि मग घालते मी त्याच्यात कढीपत्ता. गॅस बंद केल्यामुळे जास्त तडतडलेला नाहीये कढीपत्ता. कशी खमंग फोडणी झालेली आहे, हो की नाही? परत मी आता अँगल चेंज करणार आहे. तुम्हाला दिसतंय खरं ॲक्च्युली या अँगलनी सुद्धा. थोडासा मी बघते अँगल चेंज करून पुढे आणते.
अँगल ठीक असेल तर लगेच मला कळवलं तर मी पुढे जाऊ शकते. अँगल बहुतेक बरोबर असावा. परफेक्ट. आता ही जी फोडणी आहे, खमंग वास सुटलाय त्याचा, आणि ती मी घालणार आहे या ताकामध्ये, ज्याला मी ऑलरेडी बेसन लावून ठेवलेलं होतं. आणि उरलेला मी पूर्णपणे निपटून घेणार आहे, कारण हे तूप आहे, साजूक तूप, वाया जाऊ द्यायचं नाही आपल्याला. आणि आता या कढीला आपल्याला थोडीशी एक उकळी आणायची आहे आणि तोपर्यंत मी कोथिंबीर बारीक चिरून घेते आणि आपण थोडी गप्पाही मारूया. परत अँगल चेंज. माझ्या कॉम्प्युटरमध्ये मला साईड बाय साईड हे दिसतं की अँगल कसा आहे आणि किती लोक वॉच करतायत. आता 6 लोक ऑनलाईन बघतायत माझा कढी प्रिपरेशन. कढीला उकळी येता येता आपण थोड्या गप्पा मारणार आहोत, कारण तुम्हाला फायनल लुक तर मला दाखवायचाच आहे कढीचा. लाईव्ह स्ट्रीमचं थोडं असं असतं, सेटिंग <laughs> फिक्स करता करता वेळ बराच जातो. व्हर्टिकल लाईव्ह स्ट्रीम सोपा पडतो जेव्हा वन ऑन वन आपण गप्पा मारत असतो. तर तुम्हाला जास्त करून फ्रीजच दिसतोय माझा. फ्रीज नाही, आपल्याला बघायचा आहे गॅस. बरं, तोपर्यंत मी गॅस चालू करते. हा ऑटो इग्निशन इतकं बरं पडतं ना की काडेपेटीची गरजच लागत नाही आणि त्याच्यात खूप सेफ्टी फीचर्सही आहेत. कारण जर का इग्निशन म्हणजे गॅस सुरू झाल्याशिवाय इग्निशननी पेटत नाही तो, आणि ऑटो स्विच ऑफ पण आहे त्याचा. तर कढीला उकळी आणायची आहे. शिळ्या कढीला उकळी आणणे ही मराठीत एक म्हण आहे आणि त्याला असं त्याचा अर्थ ज्या लोकांना आता हल्लीच्या मुलांना मराठीचा <laughs> गंध नसतो, बोलीभाषाच त्यांना तेवढी कळते, पण म्हणी म्हणजे काय आणि त्यांचे अर्थ म्हणजे काय हे त्यांना माहीत नसतं. तर आपण ताज्या कढीला उकळी आणणार आहोत आणि शिळ्या कढीला ऊत आणणे म्हणजे कुठली तरी जुनी गोष्ट काढून मुद्दामून भांडण उकरून करणे असं तर अजिबात नाही. तर हा माझा चॅनल आहे, याच्यावर ताजी कढी आणि ताज्या गप्पाच होणार आहेत तुमच्याबरोबर. तर तुम्हाला अशा प्रकारचा कंटेंट बघायला आवडेल का? कारण मला किचनमधल्या काही उपयोगी वस्तूंबद्दल बोलायला फार आवडेल. हे प्रॉडक्ट रिव्ह्यूज करायला मला खूप आवडतील आणि त्याच्यापैकी म्हणजे एक दोन अशा गोष्टी आहेत किचनमधल्या की ज्या मी स्वतः वापरायचं पूर्णपणे बंद केलं सेफ्टी कन्सर्न्समुळे आणि त्याच्याऐवजी मी काय वापरायला लागले याची मला माहिती तुम्हाला जरूर द्यायची आहे. तर हा कंटेंट अशा प्रकारचा तुम्हाला आवडणार असेल तर मी असे प्रॉडक्ट रिव्ह्यूज नक्की आणीन आणि लाईव्ह स्ट्रीम नाही बरं का, प्री एडिटेड क्रिस्प व्हिडिओज जे 5-7 मिनिटात तुम्हाला सगळ्या प्रकारची माहिती देतील. लाईव्ह स्ट्रीम म्हणजे काय, थेट भेट होते, तुम्ही रिलॅक्स करताय, दुपारी जेवणं झाली आहेत आणि यूट्यूब बघताय आणि कुठलं लाईव्ह चॅनल आलं तर तुम्हाला बरं पडतं, हो की नाही? मी <laughs> जेवण बनवण्यात एक्सपर्ट वगैरे असं काही नाही आहे आणि खूप लोकांना रेसिपीजचा आवड असते, तर त्या प्रकारचा कंटेंट माझा नसणार आहे आणि मला मोजक्याच काही रेसिपी आहेत आणि त्या मी बनवते. जसं संडेच्या दिवशी खास नॉनव्हेज बनवायचं असेल, जर तुम्हाला ती माझी रेसिपी बघायची असेल, आपण तो लाईव्ह स्ट्रीम नक्की करूया, कधीतरी प्लॅन करूया, बघूया उद्या जमलं तर उद्याच, कारण उद्या बहुतेक मटणाचा प्रोग्राम होणार आहे. तर जे नॉनव्हेज खातात, माझे चॅनल बघणाऱ्यांपैकी ज्यांना नॉनव्हेज खायला आवडतं त्यांना ते नक्की आवडेल. तर बघूया उद्या जमलं तर, <laughs> किंवा पुन्हा कधी लाईव्ह स्ट्रीम कधी पण होऊ शकतो, हो की नाही? माझ्या चॅनलवर जर का तुम्ही हा चॅनल पहिल्यांदा बघत असाल तर खूप वेगवेगळ्या प्रकारचा कंटेंट आहे. प्रॉडक्ट रिव्ह्यूज थोडेसे आहेत, पण मी झोप या विषयावर खूप पॉप्युलर झालेत माझे व्हिडिओ आणि नुकता ग्रे हेअर ट्रान्झिशनवर मी पॉडकास्ट सादर केला होता, अतिशय पॉप्युलर झाला आहे तो आणि खूप भरभरून प्रतिसाद मिळाला आहे. तुम्ही पाहिला नसेल तर नक्की पहा. या लाईव्ह स्ट्रीमच्या शेवटी थंबनेलमध्ये मी त्याची लिंक्स देतीच आहे. आणि याचबरोबर हेअर डाय वापरू नये असं माझं मत नाही आहे, हेअर डाय जरूर वापरा आणि काही वयापर्यंत तर नक्कीच वापरा, जसं मी पण वापरला हेअर डाय. पण हेअर डाय वापरताना कुठली काळजी घ्यावी हे मात्र खूप गरजेचं आहे समजून घेणं आणि कधी हेअर डाय वापरू नये हे पण सुज्ञ लोकांना कळलं पाहिजे आणि ह्याचा गायडन्स मी दिलेला आहे त्या माझ्या व्हिडिओजमधनं. त्या प्लेलिस्टची पण मी लिंक या व्हिडिओच्या शेवटी थंबनेलमध्ये देईनच.
चला, कढी दाट झाली आहे छानपैकी. मला वाटतं मी थोडं अजून पाणी त्याच्यात घालू शकते, कारण ती थोडीशी अजून अळेल, थोडी अजून दाट होईल. आणि मला अशी ही कढी आणि गरमागरम भात, आहा हा हा हा, जेवणाचा अगदी काय आनंदच मिळणार आहे. गरमागरम कढी आणि भात. सगळ्यात बेस्ट हे होईल की याच्यात जर मी पाणी गरम गरम पाणी घालून बाकीचं पण जर निपटून घेतलं तर. आपण असंच करूया काय, हा स्टीलचाच तांब्या आहे त्यामुळे मी गॅसवरच तो डायरेक्ट गरम करू शकते आणि त्याला लागलेलं जे लोणी आहे ते पण ऑटोमॅटिकली वितळेल आणि सगळीच बचत होऊन जाईल. कढीला आपल्याला खूप जास्त उकळवायचं नाहीये. एक उकळी आली की त्याच्यात कोथिंबीर घालणार आणि गॅस बंद होणार आहे. कोणी आलं की लगेच आमच्याकडचे दोन डॉगीज स्वागताला तयार असतात, पण त्यामुळे घरात जाग असते आणि कोणी येईल, आउटसाइडर येईल अशी काही भीती वाटत नाही आपल्याला. पेट डॉग्स ज्यांच्याकडे आहेत त्यांना हा अनुभव असेल की खूप सोबत होते, जबाबदारी खूप असते, पण तेवढाच ते आपल्यावर प्रेमही प्रचंड करतात आणि एक पॉझिटिव्ह एनर्जी देतात आपल्याला. साधारणच आपल्याला हे गरम करायचंय, पाणी गरम झालेलं आहे. सगळ्या बाजूनी फिरवून फिरवून वर लागलेलं लोणी आपण वापरतोय. वा, <laughs> चला, कढी छानपैकी जमली आहे. आणि याच्यात आता लास्ट म्हणजे ही कोथिंबीर स्वच्छ धुवून घ्या पावसाच्या दिवसात तर नक्कीच. आणि त्याचं गार्निशिंग. तर ही आपली साधी महाराष्ट्रीयन कढी, मराठी कढी. आणि याच्यात मी साखर अजिबात घातलेली नाही आहे, तर डायबिटीसवाल्यांसाठी <laughs> हमखास काही प्रॉब्लेम येणार नाही, साखर नाही आहे याच्यामध्ये.
तर अशा प्रकारे कढी बनवण्याचा लाईव्ह स्ट्रीम आजचा होता. मग आशा करते तुम्हाला आवडला असेल हा लाईव्ह स्ट्रीम. गप्पा मारायच्या असतील तर आपण थोडा वेळ मी अजून तुमच्याबरोबर गप्पा मारू शकते. गॅस आधी बंद करते. <laughs> तर माझा चॅनल जे कोणी बघता आहेत खूप खूप धन्यवाद त्यांना. मी shweta purandare mumbai हून आणि माझ्या चॅनलवर खूप काही गप्पा गोष्टी तर आम्ही मारतोच. प्रॉडक्ट्सविषयी मी खूप माहिती आणते तुमच्यासाठी आणि डूज अँड डोंट्स याच्याबद्दलही माहिती आणते. हेअर डाय वापरताना खबरदारी काय घेतली पाहिजे, स्वयंपाकघरात कुठल्या प्रकारची भांडी वापरू नयेत याबद्दल मी थोडे व्हिडिओज आणणार आहे आणि ती सिरीज लवकरच आणणार आहे. येत्या काही दिवसातच शूट करायचा माझा विचार आहे. तर माझा लाईव्ह स्ट्रीम बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच कुठल्या तरी इम्प्रॉम्प्टू लाईव्ह स्ट्रीममध्ये. नमस्ते.